नमस्कार मंडळी, पुन्हा आता स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण खतरनाक डिझाईनवरती बनवला आहे. तर या डिझाईनचे सर्व मटेरियल लागणारे जेवढी मटेरियल आपल्या टेलिग्रामवरती दिला आहे, तर टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर आपल्या PLP फाईलचा आपण पासवर्ड व्हिडिओमध्ये दिला आहे, तर स्किप न करता शेवटपर्यंत पाहावा. तर आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. बॅनर एडिटिंग करणार होतो आपण pixlab मध्ये करणार आहोत. तर या pixlabच्या लिंक जे आपण प्रो व्हर्जन आपण वापरतो त्याची लिंक मी आपल्या टेलिग्रामवरती दिली आहे, तर तुम्ही जाऊन डाउनलोड करू शकता. तर आता PLP कशी ऍड करायची याचा व्हिडिओ मी आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिला आहे, तर तुम्ही जाऊन बघू शकता. तर PLP add केल्यानंतर जे आपण दिली PLP add केली ती ऍड म्हणजे ओपन केल्यानंतर आता जे अगोदरवरती बॅनरवरती जे फोटो आहेत तर ते जर तुम्हाला त्या जागी ज्याचा बर्थडे आहे त्याचे लावायचं असेल तर कसं लावायचं आपण पाहू. तर आता हे बॅनर तुम्ही बघितलं तर खतरनाक बॅनर आहे आपलं, HD full HD आहे. तर आता हे बॅनर आपण दुसऱ्या फोटो लावू. तर आता ही जे अगोदर लॉक आहेत फोटो या बॅनरवरती, तर आपण अनलॉक करून घेऊ अगोदर ज्या दोन फोटो आहेत त्या. तर मी अनलॉक करून घेतो. तर तुम्ही फोटो बघू शकता हलत्या सगळ्या फोटो दोन्ही. तर आता बाकीचं जे मटेरियल आहे ते लॉक करून घ्यायचं, तसं सगळं लॉक आहे. तर बाकीचं जे मटेरियल लॉक केल्यानंतर आता तुम्ही म्हणताल फोटो, तर फोटोला आपण आता डायरेक्ट दुसऱ्या फोटो लावणार या जागी आपण. तर या फोटोला जर दुसऱ्या जागी म्हणजे दुसऱ्या लावायचे असेल तर या सेलेक्ट ऑप्शन वरती जाऊन आपण दुसऱ्या फोटो ऍड करणार आहोत. तर कशा करायचे ते सांगतो. तर आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर या जागी मी दुसरी फोटो लावतो माझी. तर या जागी मी माझी दुसरी फोटो लावले. तुम्ही तुमच्या फोटोच्या साईजनुसार झूम आउट नसता म्हणजे तुम्ही लहान छोटी मोठी करू शकता. तर आता ही जी मी फोटो ऍड केली आहे ते पहिल्यांदा लॉक करून घ्यायची, म्हणजे आपण दुसरे फोटो जे ऍड करताना आपली म्हणजे ही फोटो नाही आणणार. तर मी ते पहिल्यांदा लॉक करून घेतो. आता ही जी आता महागली फोटो आहे ब्लॅक इफेक्ट मधली, तर तिच्या जागी आपण दुसरे फोटो लावण्यासाठी आपण जे पहिल्यांदा प्रोसेस केली तीच ही प्रोसेस म्हणजे ह्या फोटोसाठी प्रोसेस करायची आपण. तर मी दुसरी फोटो घेतो. तर मी दुसरी फोटो घेतली आहे, तर ती बी ब्लॅक व्हाईट आणि ब्लॅक आणि व्हाईट इफेक्ट मध्ये आपली म्हणजे कन्वर्ट झालेली आहे. तर जे म्हणजे ज्या आपल्या PLP वरती इफेक्ट आहे अगोदर फोटोला तोच इफेक्ट फोटोला बसतो. तर म्हणजे तुम्ही बघितलं असेल आता मी जे पहिली फोटो लावली तर तिला ब्लॅक आणि व्हाईट इफेक्ट होता, तर हिला बी ब्लॅक आणि व्हाईटच इफेक्ट पडलेला आहे. तर आता ही जे फोटो लावली ती बी आपण लॉक करून घ्यायची. आता हे जे नाव आपल्याला जे नाव दिलं येतंय अगोदर, हे आपल्याला नाव जर आता कन्वर्ट करायचं म्हणजे आपल्याला आता हे जे दुसऱ्याच्या जागी दुसरं जर लावायचं असलं तर आता हे जे नाव आहे आता ह्या नावाला आपण दुसऱ्या ह्याच्यामध्ये कन्वर्ट करण्यासाठी आपल्याला मराठी इंडियन फॉन्ट कन्वर्ट या ॲपची आपल्याला आवश्यकता लागणार आहे. तर ही ॲप आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी दिली आहे, तर कमी MB आहे, तुम्ही जाऊन डाउनलोड करू शकता.
तर ही PLP add केल्यानंतर आता तुम्ही जे तुम्हाला दुसरं नाव टाकायचं ज्याचा बर्थडे आहे त्याचं आता आपल्याला युनिकोड हा AMS Indian font वापरतात. तुम्ही तुमचं म्हणजे ज्याचा बर्थडे आहे त्याचं नाव टाकू शकता. तर मी नाव टाकून घेतो तिथं. तर मी नाव टाकून घेतो दुसऱ्याचं.
लूडो बोर्ड को छोड़ो और खेलो 3 लाख लोग।
तर मी जे आता नाव आहे ते इंडियन कन्वर्ट मध्ये जाऊन AMS Indian font ह्याच्यामध्ये कन्वर्ट केला आहे. तर तुम्ही बघू शकता आता मी तिथं जे नाव टाकलं होतं ते मी इथं टाकतो आता नाव तुमच्या देखत. तर मी जे नाव टाकलं आहे ते इथं नाव आलं का नाही बघू आपण. तर तुम्ही बघू शकता मी जे नाव टाकलं होतं ते आलेलं आहे आपल्यापाशी नाव. तर तुम्ही बी असं म्हणजे ती ॲपमध्ये जाऊन तुम्ही हे करू शकता. तर आपलं ना जे नाव पहिलं होतं ते जाऊन आपण दुसरं नाव टाकलं आहे. तर हे जे बॅनर आहे आता इथं जे तारीख आहे आपली 25 डिसेंबर, तर ह्या जागी तुम्ही दुसरी सुद्धा तारीख टाकू शकता. मी दुसरी तारीख टाकून दाखवतो. तर या 25 जागी मी 20 टाकतो. तर 20 सुद्धा तारीख तुमच्या मनावर काय तुम्हाला टाकू वाटेल, 20 टाका, 15 टाका, 1 टाका, तुम्हाला जे टाकू वाटेल ते टाका. नंतर खाली डिसेंबर जे महिना आहे तर त्यालाही तुम्ही चेंज करू शकता. तर मी कसं चेंज करायचं सांगतो. तर या जागी मी आता जानेवारी टाकतो महिना, कारण आपला येणार पुन्हा जानेवारी, त्याच्यामुळे. तर मी जानेवारी टाकले तसं आलेलं आहे. तर आपण आता हे जे आपण जे आता डाउनलोड करणार आहोत फोटो, तर ही कधी बी अल्ट्रा मोड या ऑप्शन म्हणजे अल्ट्रा मोडमध्ये डाउनलोड करायची. तर अल्ट्रा मोडवरती तुम्ही डाउनलोड केल्यानंतर जी आपली पिक्सलॅबमध्ये HD photo होती तशी डाउनलोड होईल आपल्या गॅलरीमध्ये. तर आपण भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच.